Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. जोराचा पाऊस व अचानक वीज चमकून मोठा आवाज झाल्याने दुचाकीवरील नियंत्रण सुटून झालेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार, एक जण जखमी. पुरंदर तालुक्यातील सासवड येथून एक अत्यंत धक्कादायक व दुःखद बातमी हाती येते. अचानक आलेला जोराचा पाऊस व या पावसात वीज चमकून मोठा आवाज झाल्याने दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना सासवड, तालुका पुरंदर येथे घडली आहे. याबाबत सासवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी दुपारी साधारण 1 वाजताच्या सुमारास अपघातातील मयत दुचाकी स्वार ऋतिक बाबासाहेब क्षीरसागर, वय 25 वर्ष, सध्या राहणार सासवड, स्वामी समर्थ सोसायटी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, मूळ गाव मालेवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, हा त्याचा मित्र आदित्य निवास सनस, राहणार सासवड, तालुका पुरंदर, याच्यासोबत हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 42 C 8099 या दुचाकीवरून शिवरी, तालुका पुरंदर येथील स्वामी समर्थ मठात दर्शनासाठी गेले होते. दर्शन घेऊन दुपारी 2 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास ते शिवरीवरून सासवड येथे घरी येण्यासाठी पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गावरून सासवडकडे येत असताना ऋतिक क्षीरसागर हा मोटरसायकल चालवित होता. हे दोघे मोटरसायकलवरून पुरंदर तालुक्यातील शिवरी गावच्या जवळ आले असताना अचानक जोराचा पाऊस सुरू झाला व या पावसासोबतच अचानक विजा देखील चमकू लागल्याने व विजेचा मोठा आवाज आल्याने ऋतिक क्षीरसागर हा घाबरला व त्याचं दुचाकीवरील नियंत्रण सुटलं. तो चालवित असलेली दुचाकी घसरली व दोघेही रोडवर खाली पडले. यावेळी स्थानिक नागरिकांनी दोघांनाही सासवड येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता ऋतिक बाबासाहेब क्षीरसागर वय 25 वर्ष याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. ऋतिकचा मित्र आदित्य निवास सनस, राहणार सासवड, तालुका पुरंदर, हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सासवड येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या, भावी अधिकारी होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या होतकरू ऋतिकच्या अकाली जाण्याने सासवडसह पुरंदर तालुक्यातून हळहळ व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.